हॅलो एव्हरीवन, मी रोहिणी. माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मैत्रिणींनो, ड्रेसेस घालायला प्रत्येकीलाच आवडतं, राईट? अनेक जणी लग्नानंतरही ड्रेस घालणे पसंत करतात. बट होतं काय, भरपूर साऱ्या जणींचं लग्नानंतर डिलेव्हरीनंतर तब्येत ही जास्त होते किंवा पोट हे वाढलेलं असतं. योग्य व्यायाम करून पोट आटोक्यात आणता तर येतं, बट अनेकींना व्यायाम करणं हे कंटाळवाणं वाटतं किंवा काहींना व्यायामासाठी वेळही मिळत नाही. आणि होतं काय की जेव्हा त्या ड्रेसेस वेअर करतात तेव्हा ड्रेस वेअर केल्यानंतर, कुर्ती वेअर केल्यानंतर पोट असल्यामुळे त्यांचा लुक हा खूप खराब वाटतो. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मी अशा काही टिप्स सांगणार आहे ज्यामुळे तुम्ही ड्रेसेसमध्ये तुमचं पोट हे हाईड करू शकता. तर तुम्हीही plus size असाल, तुमचंही पोट असेल तर व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आता त्यामध्ये कुर्ती निवडताना अशा प्रकारच्या साईड कट कुर्ती अजिबात निवडू नका. आता काय होतं, ज्या कुर्तींच्या वेस्टला किंवा साईडला कट असतो त्या कुर्ती ह्या पोटामध्ये किंवा वरच्या साईडला ह्या खूप जास्त फिट आणि टाईट असतात आणि त्या कुर्ती घातल्यानंतर त्यामध्ये आपलं पोट हे व्हिजिबल होतं आणि त्यामध्ये आपण आणखीनच जाड दिसतो. त्यामुळे शक्यतो अशा प्रकारच्या साईड कट कुर्ती ह्या अवॉइड करा. याऐवजी तुम्ही फ्लेअर कुर्तीमध्ये इन्व्हेस्ट केला तर पोटही कव्हर होईल आणि तुम्हाला एक मॉडर्न आणि क्लासी लुकही मिळेल. त्यामुळे शक्यतो तुम्ही फ्लेअर कुर्तीमध्ये इन्व्हेस्ट करा. आजकाल अनारकली कुर्ती, नायरा कुर्ती, आलिया कट कुर्ती, अम्ब्रेला कुर्ती अशा ज्या फ्लेअर कुर्ती आहे ह्या खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये आहे आणि खूप जास्त ह्या कुर्तींची आजकाल फॅशन चालू आहे. तर अशा प्रकारच्या कुर्तीही तुम्ही निवडू शकता. या कुर्ती तुम्हाला मॉडर्न यंग लुकही देतील आणि या कुर्तीमध्ये तुमचं पोट हे अजिबात दिसणार नाही. त्या या कुर्तीमध्ये आपल्याला भरपूर नवनवीन डिझाईन, नवनवीन पॅटर्न हे बघायला मिळतात. तर तुम्ही अशा प्रकारच्या कुर्ती जर वेअर केला तर त्यामध्ये तुमचं पोट हाईड होईल आणि त्यामध्ये तुमचा लुक हा मॉडर्नही दिसेल आणि त्यामध्ये तुम्ही कम्फर्टेबल फीलही कराल. अशा फ्लेअर कुर्तीमध्ये जॅकेट स्टाईल ज्या कुर्ती आहे त्या खूप सुंदर दिसतात. अशा प्रकारचे जॅकेट स्टाईल वेगवेगळ्या डिझाईनचे, वेगवेगळ्या कलरचे, वेगवेगळ्या पॅटर्न्सच्या अशा जॅकेट स्टाईल कुर्ती जर निवडल्या तर त्यामध्येही तुमचा लुक हा खूपच सुंदर दिसेल. त्याचबरोबर हाय कट कुर्ती ह्या वेस्टला लूज असतात, तर अशा कुर्तीही तुमचं पोट हे कव्हर करू शकतात आणि यामध्येही तुमचा लुक हा खूपच सुंदर दिसेल. तर तुम्ही हाय कट कुर्तीमध्येही नक्कीच इन्व्हेस्ट करू शकता. अशा हाय कट कुर्तीमध्ये तुम्ही खूप सुंदर दिसाल, तर तुम्ही कुर्ती निवडताना हाय कट कुर्तीही निवडू शकता. आता अंगाला चिकटणारे पातळ फॅब्रिकचे जे कपडे असतात ते अवॉइड करा. त्यामध्ये काय होतं की आपलं पोट हे व्हिजिबल होतं आणि त्यामध्ये आपण आणखीनच फॅटी दिसून येतो.
काय करा की सुळसुळीत फॅब्रिकचे कपडे निवडा. आता त्याचबरोबर मोनोक्रोमॅटिक पॅटर्न्स, मोनोक्रोमॅटिक जे सेट आहेत तेही तुम्ही निवडू शकता, त्यामध्येही तुमचा लुक हा खूप सुंदर दिसेल. आता मोनोक्रोमॅटिक म्हणजे काय, तर मोनोक्रोमॅटिक म्हणजे तो असा ड्रेस असतो की टॉप टू बॉटम सेम कलरचा असतो, तसा मोनोक्रोमॅटिक पॅटर्न ही तुम्ही निवडू शकता. त्यामध्ये एक स्लिम असं तुमचं इल्युजन क्रिएट होतो आणि तो टॉप टू बॉटम एकाच कलरचा असल्यामुळे त्यामध्ये तुम्ही जास्त जाड दिसून येत नाही. मोनोक्रोमॅटिक पॅटर्न मध्ये ड्रेसला कुठेही कट नसतो आणि कट नसल्यामुळे त्यामध्ये आपला लुक हा बारीक दिसण्यासाठी नक्कीच मदत होते. और ए लाईन कुर्तीज देखील तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. आता जर तुम्ही प्रेग्नेंट लेडी असाल, प्रेग्नेन्सी मध्येही तुम्ही अशा ए लाईन कुर्ती देखील यूज करू शकता, त्यामध्ये तुमचा लुक हा सुंदर आणि सोबर दिसेल. कपडे निवडताना तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, तर कपडे निवडताना तुम्ही गडद कलरचे कपडे निवडा. गडद कलरमध्ये काय होतं की टॉप टू बॉटम तो एकाच कलरचा असतो आणि डार्क कलर असतो, तर त्यामध्ये आपलं ऑटोमॅटिकच बारीक असल्यासारखं इल्युजन क्रिएट होतं आणि त्यामध्ये आपण जाड दिसत नाही. त्यामुळे शक्यतो कपडे निवडताना तुम्ही काय करा की गडद कलरचे कपडे निवडा. त्याचबरोबर तुम्ही जर फॅटी लेडी असाल, plus size असाल तर तुम्ही काय करा, पॅन्ट सोबत शॉर्ट कुर्ती घालणं हे अवॉइड करा. त्यामध्ये तुम्ही आणखीनच बुटक्या दिसाल आणि जाड दिसाल. शक्यतो तुम्ही पॅन्ट सोबत लॉंग कुर्ती ही वेअर करा, त्यामध्ये तुमचा लुक खूपच सुंदर दिसेल. त्याचबरोबर तुम्ही कुर्ती कपडे निवडताना काय करा की 3/4 स्लीव्ज किंवा लॉंग स्लीव्जचे शक्यतो कपडे हे निवडा, त्यामध्ये तुमचा लुक नक्कीच स्लिम दिसेल. स्लीवलेस ड्रेसेस, तुम्ही जर फॅटी लेडी असाल, plus size असाल तर स्लीवलेस ड्रेसेस जे असतात ते अवॉइड करा. आता स्लीवलेस मध्ये काय होतं, हे जाड असतात आणि स्लीवलेस पॅटर्न जर आपण वेअर केला तर त्यामध्ये आपण आणखीनच जाड दिसतो किंवा तुमचं जे तिथलं जे त्या भागाचं फॅट असतं ते विजिबल होतं आणि त्यामुळे आपण आणखीनच जाड दिसतो. त्यामुळे शक्यतो 3/4 स्लीव्ज किंवा लॉंग स्लीव्जचे जे ड्रेसेस आहेत तेच तुम्ही निवडा. किंवा कुर्ती निवडताना आणखीन एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, शक्यतो तुम्ही जर ड्रेस हा स्टिच करून घेणार असाल किंवा ड्रेस हा रेडीमेड घेणार असाल तर तुम्ही काय करा, व्ही नेक पॅटर्नचे ड्रेसेस हे चूज करा. व्ही नेकने काय होतं की आपली मान ही उंच दिसते आणि आपले तिथले जे कॉलर बोन असतात ते व्हिजिबल होतात आणि कॉलर बोन व्हिजिबल झाल्यामुळे आपण ॲटोमॅटिकच त्या ड्रेसमध्ये स्लिम दिसतो. तर शक्यतो ड्रेसेस निवडताना तुम्ही व्ही नेक पॅटर्न किंवा डीप नेकचे जे पॅटर्न असतात तेच चूज करा, त्यामध्ये तुमचा लुक सुंदर आणि मॉडर्न नक्कीच दिसेल. जेव्हा आपण बॉडी टाईपनुसार ड्रेसेस निवडतो तेव्हा आपण त्या ड्रेसमध्ये सुंदर आणि स्टायलिश नक्कीच दिसतो. त्यामुळे शक्यतो तुम्ही कपडे निवडताना तुमच्या बॉडी टाईपनुसारच कपडे हे चूज करा, त्यामध्ये तुम्ही खूप सुंदर आणि स्टायलिश दिसण्यासाठी नक्कीच मदत होईल. मैत्रिणींनो, ह्या काही छोट्या छोट्या टिप्स होत्या, ह्या तुम्ही फॉलो करा. तर तुमचं जर पोट असेल तर ते नक्कीच ह्या ड्रेसेसमध्ये हाईड होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजचा व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला? आजचा व्हिडिओ जर तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि तिथे जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करा, जेणेकरून जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचे नोटिफिकेशन हे सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला येईल. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Thank you everyone.